की आरक्षण जरी दिलं तर सरकारला कात्रजचा घाट दाखवू असं सांगितलं त्यांनी.
आता मला काही या विषयावर बोलायचं नाही, आता ते रोजच धमक्या देतात, त्यामुळे तर मला काही त्या विषयावर बोलायचं नाही. इलेक्शन आल्यावर आता बघू,
जामनेरमध्ये तुम्हाला पाडण्याचं हे आवाहन केलं.
आता बघू, समोर आहे सगळी निवडणुका.
एकंदरीत बघायला गेलं, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एकनाथराव खडसे हे काही दिवसापासून राजकारणापासून अलिप्त राहायला पाहायला मिळते. कुठेतरी हा वेगळ्या चर्चेचा इश्यू चाललेला आहे. खडसे अद्यापही लोकसभेनंतर गायब झालेले आहे.
नाही, मला त्यांच्या संदर्भामध्ये कुठली माहिती माझ्याकडे नाही आहे. माझं त्यांच्याकडे बोलणंही होत नाही, भेटही होत नाही, त्यामुळे ते कुठे आहेत, काय आहेत, का लिप्त आहेत या संदर्भामध्ये ते सांगू शकतील. मला कुठली माहिती त्यांच्या संदर्भामध्ये सध्या माझ्याकडे नाही.
हो, बाळासाहेब थोरातांनी आज असं वक्तव्य केलं की भाजपचं जे धोरण आहे, भाजपचं धोरण हे महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण आहे, असं टीका केली आहे बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसचे.
बाळासाहेब थोरात मला वाटतं नीट माहिती घेत नाही आहे, माहिती त्यांच्याकडे अपूर्ण आहे मला असं वाटतं आहे. महिलांच्या संदर्भामध्ये ते चांगली घोषणा माझी लाडकी बहीण आपण या ठिकाणी केली आहे. बचत गटाच्या माध्यमातून जवळपास माझ्याकडेच ते खाते 9,500 कोटी रुपये त्यावर्षी आम्ही त्यांना लोन दिलेलं आहे. त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी शासनाचा, केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. मुलींसाठी आता शिक्षण आपण मोफत केलेलं आहे, उच्च शिक्षण, अजून काय पाहिजे? आणि मग त्यांना असं का वाटतं की महिलांच्या संदर्भामध्ये शासन बोटचोपीचं धोरण घेत आहे? म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जरा बघावं, वाचावं आणि नंतरच बोलावं.
आपल्या जळगाव जिल्ह्यामधून जळगाव ते जालन्यासाठीच्या मोठ्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळालेली आहे आणि लवकरच त्याचं काम सुरू होईल असं पण घोषणा झालेली आहे.
जालना, जळगाव आणि विशेष करून जामनेर माझा मतदारसंघ आहे, त्यातून आता रेल्वे जाणार, विशेष करून गुड्स ट्रेन ज्या आहेत त्याही तिकडनं जाणार आहेत.
बटन बटन बूमचं बटन.
तर त्यामुळे एक मोठी या शेतकऱ्यांसाठी, व्यावसायिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी एक मोठी मी पर्वणीच म्हणेल या गोष्टीला की ती त्या ठिकाणी होते. आणि जसं आम्हाला आता कुठल्याही गोष्ट, आमच्याकडे मका खूप मोठ्या प्रमाणात होतो, कापसाच्या गाठी खूप असतात, केळी आमच्याकडे खूप होते आणि त्यासाठी मग आम्हाला भुसावळला किंवा मग पाचोऱ्याला तो माल न्यावा लागतो, तिथे माल धक्क्यावर भरावा लागतो. पण आता जामनेरवरून या गोष्टी जातील, त्यामुळे खूप मोठा फायदा जामनेरला या संदर्भामध्ये होणार आहे आणि एक मोठी उलाढाल त्या दृष्टीने जामनेर तालुक्यामध्ये होईल.